मित्रांनो, या ठिकाणी आमची मांजर कळशीमध्ये जाऊन बसली आहे बघा. <clears throat> तिला स्वतःहूनच फार इंटरेस्ट आहे खेळायचा आणि ती गेली आणि बसली चक्क त्या कळशीमध्ये जाऊन. तुम्हाला वाटलं असेल ती अडकली वगैरे, बिलकुल नाही. त्या कळशीमध्ये जाऊन मस्त खेळते ती. बघा ती तिची ॲक्शन बघा, मध्ये गेली आहे आणि हळूच तिची जी जोडीदारीन मांजर आहे तिच्याकडे टक लावून पाहते. ती आली की मग तिला पंजा मारते, म्हणजे मस्त खेळते तिकडं मध्ये जाऊन. आता तिची जी जोडीदारीण आहे दुसरी, आमची चिंकी आणि पिंकी, आता ही चिंकीमध्ये जाऊन बसलेली आहे आणि आता पिंकी आली बघा, ती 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 पण मध्ये घुसण्याचा प्रयत्न करते, त्याला ढकलवते आणि मस्त खेळ चालला आहे त्यांचा. अतिशय जोरदार खेळत असतात त्या आणि यांचा शो लोक पण लाईक करतात. आजकाल मी लाईव्ह त्यांना कधी कधी म्हणजे यूट्यूबवर किंवा फेसबुकवर लाईव्ह करतो त्यांचं प्रेक्षेपण आणि बऱ्याच जणांना ते फार आवडतं. तर आता हा जो व्हिडिओ आहे तो आम्ही आता दोन वेळा काढलेला आहे. ॲक्च्युली त्या तिला मधून मधून जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा पडलेली कळशी त्या कळशीत जाऊन घुसते ती आणि मार मजा घेते इकडं तिकडं, कारण ते झुल्यासारखे थोडे थोडे कळशा असते. आता बघा, आता ही कळशी या ठिकाणी आहे, तिचा प्रयत्न चालला आहे की तिच्यात घुसायचं का नाही ते पाय पाहते, आधी पाहून घेते आणि मग तिच्या मनात असलं मूड असला तर आता या दोघी आल्या आहे तिथं आणि चौकशी चालू आहे का. <laughs> फार म्हणजे मजेशीर गोष्ट आहे आणि या दोन्ही मांजरं आमच्या घरी आल्यापासून फारच मजा घेतात. आता ही दुसऱ्यांदा घुसली आहे बघा याच्यामध्ये. बघा ही चिंकी त्याच्यामध्ये गेली आणि आता पिंकी पाहत आहे त्याच्याकडं. ही चिंकीचा बाहेर यायचा आणि मस्त या दोघींचं चालतं आहे बघा. आता ती मस्त खेळत आहे, जोरदार मध्ये घुसली आहे, तिला पंजा मारते ही, ती पण मागून प्रतिकार करताना दोघी चिंकी आणि पिंकीची. आता बघा ती ही वरती जाऊन बसली आणि मस्त तिची वाट बघते आहे. असं आता आता बाहेर येऊन बघते चिंकी कुठं गेली, तिला दिसेना. अस असा हा चिंकी आणि पिंकीचा खेळ तुम्हाला सुद्धा आवडेल बघायला, मनोरंजन छान होतं आणि सगळं काही विसरून जातो आम्ही या ठिकाणी. घरात एक प्रकारे वेगळंच वातावरण तयार झालं आहे. हे अशा रुसून बसतात, अशा मस्त घुसतात आणि खेळत असतात त्याच्यामध्ये. तर माणसाने खरंच वन म्हणजे जे पाळीव प्राणी आहे ते पाळले पाहिजे. आपल्या सगळ्या भावना आपण विसरून जातो, राग, क्रोध, काम, लोभ, मोह सगळं विसरून जातो आणि याच्या खेळामध्ये रमून जातो. तर निस निष्कर्षापासून सुद्धा असं म्हणजे डॉक्टर निष्कर्षसुद्धा निघाले आहे, ज्यांच्या घरी पाळीव प्राणी आहे त्यांना बरेच आजार होत नाही, जसं हायपर टेन्शन आहे, हृदयरोग आहे, या आजारापासून मुक्त असतात. कारण मुक्तपणे तुम्हाला या प्राण्यामध्ये म्हणजे यांच्या जीवनामध्ये विलीन होता येतं, खेळता येतं, त्यांच्यामध्ये एक प्रकारे आपले जे सुखदुःख आहे ते आपण विसरून जातो. आणि छान या ज्या दोन मांजरी आल्यापासून तर आमच्याकडंसुद्धा खूप असं आनंदाचं वातावरण आहे. त्यां त्यांना खेळवण्यात आणि त्यांच्याकडं बघण्यातच आमचा वेळ निघून जातो.
कधी कळत नाही. हे बघा आता ह्या <laughs> ही घुसली आहे आणि मस्त मध्ये बसून तिचे पाय चाटायचं काम चालू आहे. म्हणजे तिला कोणत्याही प्रकारचं ताणतणाव नाही. बघा, आपल्याला वाटतंय ती अडकली, बिलकुल नाही आहे ती. मस्त आतमध्ये बसून आपल्या सोयीप्रमाणे तिचं तिचे ते गोष्टी चालू आहे आणि मार बघते तिथून, डोकून बघते, कोणी बघतंय का मला, कुठं आहे असं हलून बघते त्या कळशीला मस्तपैकी. अशी ही आमची चिंकी आणि पिंकी जोडी आहे. फारच सुंदर आहे. आणि तुम्हाला पण हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि तुमच्या काही कॉमेंट असतील तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद, धन्यवाद दोस्तो. जय हिंद.